नवीन वर्षात आपल्या घरी ठेवा या चांदीच्या 10 वस्तू, वर्षभर घरात सुख समृद्धी नांदेल. Shriswamisamarth. घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी काही खास वस्तूंच्या चांदीच्या मूर्ती ठेवण्याचे महत्त्व आहे. चांदीच्या मूर्ती घरात असणे वास्तुदोष दूर करण्यासाठी मदत करू शकते आणि जीवनात सुख समृद्धी वाढते. काही अशा चांदीच्या मूर्ती आणि वास्तूबद्दल सांगणार आहोत. जर तुम्ही घरात ठेवला तर तुम्ही वास्तुदोषपासून वाचाल, तसेच सुख समृद्धी आणि लक्ष्मी कृपा राहील. आणि नियमितपणे काळजी घेतलीस, पूजा केलीस तर ऊर्जा आणि प्रभाव आणखी वाढते. घरात या वस्तू ठेवा. गणेशांची मूर्ती. गणेशांची विघ्नहर्ती मानले जाते. यांची चांदीची मूर्ती घरात ठेवल्यास सर्व प्रकारचे विघ्न आणि अडथळे दूर होतात. यांनी समृद्ध आणि ज्ञान, सुख शांतीचे प्रतीक आहे. पूजास्थळी किंवा मुख्य दरवाजाजवळ तुम्ही गणेशांची मूर्ती ठेवा. 2. कृपेचे प्रतीक म्हणून वाघ. चांदीची वाघाची मूर्ती घरात शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. ही नकारात्मक दूर करते आणि सकारात्मक ऊर्जांचा संचार करते. वाघाची मूर्ती घराच्या कोणत्याही कोपऱ्यात किंवा जेवणाच्या टेबलावर ठेवू शकता. 3. लक्ष्मीची मूर्ती. पूजाघरात किंवा ईशान्य दिशेला आई लक्ष्मीची मूर्ती ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. माता लक्ष्मी धन, समृद्धी आणि सुखाची देवी आहे. याची चांदीची मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते. 4. शिवजींची मूर्ती. शिवजींची चांदीची मूर्ती घरात शांती आणि संतुलन आणते. ही धन्य आणि साधनेसाठीही मदतगार ठरते. तुम्ही घरात पूजेस्थळी ठेवा. नियमितपणे यांची पूजा करा. 5. सर्पांची मूर्ती. चांदी सर्पांची मूर्ती घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आरोग्यासाठी सुरक्षित आहे. 6. कृष्णजींची मूर्ती. श्रीकृष्णजींची चांदीची मूर्ती प्रेम, आनंद आणि भक्तीचे प्रतीक आहे. ही घरात स्नेह आणि वातावरण निर्माण करते आणि भगवान श्रीकृष्णांची मूर्ती तुम्ही घराच्या पूजेस्थळी किंवा कुटुंबाच्या बैठकीच्या ठिकाणी ठेवा. 7. तुळशीची चांदीची मूर्ती. तुळशी मातेला आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याची मूर्ती ठेवल्यास घरात सकारात्मक आणि आरोग्यदायक सुधारणा होते. 8. शंख आणि चौकेची मूर्ती. चांदीची शंखाची सकारात्मक आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हे तो ठेवल्याने घरात सुबत राहतो आणि घराच्या पूजेस्थळी मुख्य दरवाजाजवळ ठेवा. जीवन सकारात्मक होते. 9. चांदीची भांडी. चांदीच्या भांड्यामध्ये खाद्यपदार्थ ठेवल्याने नकारात्मक दूर होतो आणि संचार होतो किंवा पूजेस्थळी सजावटी किंवा नैवेद्यासाठी ठेवू शकता. 10. चांदीची नाणे. चांदीची नाणे घरात ठेवल्याने धान्याचा प्रभाव वाढतो आणि समृद्धीचे प्रतीक आहे. धान्याच्या भांड्यात किंवा कुठल्याही कोणी सुरक्षित ठिकाणी तिजोरी किंवा पूजेस्थळी ठेवू शकता. Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये Shriswamisamarth नक्की लिहा.